म्हणून या ठिकाणी वेळाभावी थोडक्यात या ठिकाणी चौथ्या गाण्याकडे वळतो. त्यापूर्वी शक्तितुऱ्याच्या नियमावलीप्रमाणे बुवांना प्रश्नाची प्रत दिलेली आहे. बुवांसाठी आजचा विषय असा आहे की बुवा, एका पर्वतावर चार असे वृक्ष आहेत. एका पर्वतावर चार असे वृक्ष आहेत. त्या वृक्षांच्या फळांच्या रसापासून बुवा चार नद्या वाहतात. आणि ही जी चार वृक्ष आहेत त्यांची जी फळं आहेत, ही फळं, ही वृक्ष सृष्टीच्या इतर फळांच्या तुलनेत अगदी विचित्र अशी भिन्न आहेत. तर बुवांना माझा प्रश्न असा आहे, ही विचित्र भिन्न असणारी ही चार वृक्ष कोणते आणि त्यांचा संगम झालेल्या त्या चार नद्या कोणत्या? बुवांना प्रश्न दिलेला आहे. उत्तराचा गाभारा आपल्या जवळ असेल तर नक्कीच आपण प्रयत्न करावा अशी तुम्हाला विनंती करतो सर. आणि म्हणून या ठिकाणी मंडळाची विनंती आहे की आमच्या मंडळावर वाजेबुवा एक गाणं झालं पाहिजे. आमचे दादा नेहमी मला मेसेज करत असतात, बुवा टायटल तरी झालं पाहिजे. हॉलचे कार्यक्रम असले की वेळेला फार बंधन आहे, परंतु ज्यांनी कार्यक्रम दिलेला आहे त्यांच्या शब्दाला मान ठेवणं हे कलाकाराचं कर्तव्य आहे. नक्कीच फक्त टोमणा म्हणून बुवांना देतो आणि एक टायटल म्हणून घेऊन दहा मिनिटात, दहा नको पाच मिनिटात कार्यक्रम संपवतो, पहिली बारी संपवतो. हा शक्तितुरा आहे, इथे शास्त्र आहे, इथे मार्मिक आहे. आणि बुवांचा आणि माझा मागच्या वर्षी देखील कार्यक्रम झालेला आहे. आणि प्रतिस्पर्धी शाहीर जेव्हा रंगमंचावर दुसऱ्या प्रतिस्पर्ध्याचं कौतुक करतात तो खरा कलाकार आहे. मागच्या वर्षी एक गुरु म्हणून त्यांनी मला आशीर्वाद दिला, कार्यक्रम चांगला झाला, त्यांनी अभिनंदन केलं आणि म्हणून आज नव्या पद्धतीने तुमच्याशी आम्ही सामना करत आहे. गोविंदकर सर, या ठिकाणी आपण जरूर ऐकावं. अगदी थोडक्यात कार्यक्रम या ठिकाणी सादर करतोय. हा की शाण्याला शब्दांचा मार तर मूर्खाला चपलांचा हार आहे. की शाण्याला शब्दांचा मार तर बुवा मूर्खाला चपलांचा हार आहे. आणि एखाद्या गाढवाला किती सजवलं तरी त्याच्या पाठीवर दुनियेचा भार आहे.
तू तुरा तर मी शक्तीची नार आहे, तू तुरा तर मी शक्तीची नार आहे, अरे तू सुरा तर मी धारदार तलवार आहे. इकडे फटाकडी मंडळी तर तिकडे फुसका बार आहे, की इकडे फटाकडी तर मंडळी तिकडे फुसका बार आहे. आणि माझ्या वाकड्यात भोईनकर सर गेले जर का चुकून तरी, तर शब्दा शब्दाने सर आज तुम्ही ठार आहे. ते चुकून पण जाणार नाहीत, मला त्यांचा अनुभव आहे, कारण त्यांना माझा अनुभव आहे. बुवा कथा कल्पतरूचा तुम्हाला विषय देतोय. अरे रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरार हाय र, असं कुठलंच गाव नाही र, तिथं वाजे बुवाचं नाव नाही र. आणि म्हणून भोईनकर सर, वचनाला वेड्या जागलास नाही, बसलास वचन तोडून. सर तुम्ही प्लीज हे गाणं प्रत्येक शब्द तुम्ही लिहावा अशी माझी विनंती आहे. आणि कथा कल्पतरूचा भाग डाव्या भागावर पानावर माझा विषय आहे, उजव्या पानावर त्याचं उत्तर आहे, तुम्ही नक्की सोडवाल. अरे वचनाला वेड्या जागलास नाही, बसलास वचन तोडून, पहिल्याच रात्री करून खात्री गेली तुझी खोड मोडून. सांग विषय तू फोडून, अरे सांग विषय तू फोडून, का गेली तुला बायको सोडून. सांग विषय तू फोडून, सांग विषय तू फोडून, का गेली तुला बायको सोडून.
सांग विषय तू फोडून का गेले तुला बायको सोडून, सांग विषय तू फोडून का गेले तुला बायको सोडून.
अरे वचनाला वेड्या जागलास नाही, बसलास वचन तोडून, पहिल्याच रात्री करून खात्री गेली तुझी खोड मोडून. सांग विषय तू फोडून, गेली तुला बायको सोडून. सांग विषय तू फोडून, का गेली तुला बायको सोडून.
सांग विषय तू फोडून का गेले तुला बायको सोडून, सांग विषय तू फोडून का गेले तुला बायको सोडून.
मंडळाची या ठिकाणी विनंती आहे, छोटासा मुखडा आज हा गोतावळा जो जमलेला आहे श्री गणेश भराडेश्वर महाराजांची कृपा आहे आणि म्हणून काय म्हणतोय सर्वांनी या ठिकाणी लक्ष देऊन ऐकायचं आहे. टायटल गाऊन बुवांना मी कार्यक्रम करतोय देतोय. दारी दारारी दारी दारा दारी दारारी दारी दारी रत्नागिरी या जिल्ह्यात गुहागर तालुक्यात, अहो रत्नागिरी या जिल्ह्यात गुहागर तालुक्यात श्री गणेश भराडेश्वर मंडळ साऱ्यांच्या हृदयात, खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जिल्ह्यात, खालच्या वाडीतल्या पोरांचं
नाव गाजतंय जोरात, खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जोरात.
रत्नागिरी या जिल्ह्यात गुहागर तालुक्यात, रत्नागिरी या जिल्ह्यात गुहागर तालुक्यात खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जिल्ह्यात, खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जिल्ह्यात.
खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जिल्ह्यात, खालच्या वाडीतल्या पोरांचं नाव गाजतंय जिल्ह्यात.